नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या किंवा जे वेगवेगळ्या पोस्टसाठी परीक्षा झालेल्या आहेत, काही विद्यार्थ्याच्या अद्यापर्यंत परीक्षा झालेल्या नाहीत, तर त्यामध्ये कोणकोणते पदं आहेत, त्यांची परीक्षा केव्हा होणार आहे, त्यानंतर ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक चाळीस टक्के ग्रामसेवक या पदासाठीचा रिझल्ट केव्हा लागणार आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत जे जिल्हे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येत होते तर त्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि त्यांचा रिझल्ट आपण केव्हा लागणार आहे ते आपण महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेऊया. तर पंधरा सप्टेंबरपर्यंत ग्रामसेवक या पदासाठीचा रिझल्ट त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पेसा क्षेत्रातील ज्या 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 ग्रामसेवकच्या परीक्षा राहिलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत तर त्यांचा परीक्षेचा रिझल्ट या ठिकाणी पंधरा सप्टेंबरपर्यंत लागणार आहे. त्यानंतर आरोग्यसेवक असेल, त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर असेल, या पदासाठी ज्या परीक्षा झाल्या आहेत पेसा क्षेत्राच्या जिल्ह्यामधील तर त्यांच्या त्यांचा जो रिझल्ट असेल तर या महिन्याच्या एंडपर्यंत म्हणजे तीस किंवा एकतीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. तुमच्या संकेतस्थळावर तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट पाहता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण वेळोवेळी अपडेट देत असतो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की आत्ता काही विद्यार्थ्यांना ग्रामसेवक परीक्षेसंदर्भाचे हॉल तिकीट रिलीज झालेले आहेत, म्हणजे हॉल तिकीट आलेले आहेत. तर हे हॉल तिकीट कोणत्या विद्यार्थ्याचे आहेत? तर मित्रांनो, काही विद्यार्थी कोल्हापूर सेंटरचे आणि काही विद्यार्थी सांगली सातारा सेंटरचे, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये जी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जी ग्रामसेवकची परीक्षा झाली होती तर त्या परीक्षेमध्ये कोल्हापूर ज्या विद्यार्थ्यांना सेंटर आलं होतं, ज्या विद्यार्थ्यांना सांगली सातारा जे सेंटर आलं होतं, तर त्या विद्यार्थ्याच्या पावसाच्या कारणामुळे म्हणजे अतिवृष्टीच्या कारणामुळे त्या विद्यार्थ्याच्या परीक्षा झाल्या नव्हत्या. सर्व विद्यार्थ्यांनी तशा प्रकारचं संबंधित जिल्हा परिषदला निवेदन दिलं होतं, तर त्यामुळे त्यांच्या परीक्षा त्यावेळेस त्या ठिकाणी कंडक्ट करता आले नाहीत आणि त्यांना आता नव्याने एकवीस ते अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी आता त्यांची परीक्षा होणार आहे. म्हणजे अठ्ठावीस तारखेला संदर्भाचं हॉल तिकीट त्यांना रिलीज झालेलं आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पलमध्ये काही यवतमाळ जिल्ह्याच्या अंतर्गत जिल्हा परिषदच्या अंतर्गत ग्रामसेवक पदासाठी फॉर्म फिलअप केले होते आणि त्यांचं सेंटर कोल्हापूर आलं होतं, तर त्यांनासुद्धा आता री एक्झामसाठी त्या तशा प्रकारे त्यांना हॉल तिकीट रिलीज झाले होतं. त्यांना संबंधित मेलसुद्धा आले होतं. ज्या विद्यार्थ्यांना मेल आलेले आहेत तर त्यांना आता नव्याने परीक्षा देणं गरजेचं आहे किंवा त्यांनी परीक्षा दिलीच नाहीत तर त्यामुळे त्यांना नव्याने परीक्षा देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आहे. जे विद्यार्थी हॉल तिकीट आता रिलीज झाले तर त्यांनी परीक्षा नव्याने द्या, तुमच्यासाठी बेस्ट ऑफ लक. जर तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये चांगल्या प्रकारे कृषीचा घटक करायचा असेल तर तुम्ही आपले Digital J K या प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी फक्त पन्नास रुपयामध्ये चार हजारचा क्वेश्चन बँक बाय करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. पंचायत राजच्या नोट्ससुद्धा तुम्ही त्या ठिकाणी फ्रीमध्ये बाय करू शकता. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. वेळोवेळी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai.